इंदिराबाई संत यांची कविता श्रावणाचा पारिजात. प्राजक्ता रे पारिजाता, तू तो स्वर्गीचा पाहुणा. प्राजक्ता रे पारिजाता, तू तो स्वर्गीचा पाहुणा, तुझा सखा रे श्रावण साऱ्या महिन्यांचा राणा. वर्षातून एकदाच तुला भेटतो येऊन, तुझे वृक्षसे जीवन येते उलून फुलून. येते सावळेसे अभ्र, तुला माखते कस्तुरी, काळ्या हिरव्या रंगाची मोडवण मनहारी. तुझ्या लांब लांब फांद्या स्वागताची की तोरणे, रावे अमोर समोर गाती श्रावणाचे गाणे. गर्द हिरवी पालखी मध्ये प्रसन्न श्रावण. गर्द हिरवी पालखी मध्ये प्रसन्न श्रावण, मित्र जीवाचे भोवती वारा पाऊस नि ऊन. आले ऊन, आल्या धारा, आला वाराही खेळिया, झुले चांदवा त्यावर हिरे मोत्यांचा ताथैया. आला समोर श्रावण, बहरला स्नेहभाव. आला समोर श्रावण, बहरला स्नेहभाव, बहरला पारिजात करी फुलांचा वर्षाव. आली सूर्याची किरणे, फुले स्वर्गीय झेलाया. आली सूर्याची किरणे, फुले स्वर्गीय झेलाया, आकाशात इंद्रधनू, फुलं प्राजक्त पहाया, फुलं प्राजक्त पहाया.